नमस्कार, मी मेघा जगताप. बीबीएम न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. पाहूया आजच्या घडामोडी.
विजापूर गुहागर या राष्ट्रीय महामार्गावर जतपासून पूर्वेस एक किलोमीटर अंतरावर असलेल्या जगताप पेट्रोल पंपाच्या जवळ हॉटेल अशोकासमोर क्रुझर जीपची व मोटरसायकलची समोरासमोर धडक होऊन मोटरसायकलवरील रायप्पा कल्लाप्पा हक्के वयवर्ष पासष्ट राहणार रे देवनाळ तालुका जत हा जागीच मयत झाला, तर एक जण गंभीर जखमी झाला असून त्यास सांगली येथे उपचारासाठी हलवण्यात आले. हा अपघात शुक्रवारी दुपारी अडीच वाजण्याच्या सुमारास घडला. यल्लमा देवीच्या यात्रेत देवीच्या दर्शनास मनु बिराजदार वयवर्ष पन्नास राहणार मेंढीगिरी मयत हक्के हे दोघे मोटरसायकलवरून जतकडे येत असताना अचानक समोरून आलेल्या भरधाव जीपास धडक झाली. यात रायप्पा हक्के हे पाठीमागे बसले होते, ते डोक्यावर पडून गंभीर मार लागल्याने जागीच मयत झाले, तर मनु बिराजदार त्यांच्या बरकडीचं हाड मोडलं गेलं असल्याने तातडीने त्यांना सांगली येथे उपचारासाठी हलवण्यात आले. यात मोटरसायकलीचंही मोठं नुकसान झालंय. मयत हक्के यांच्या पश्चात पत्नी, दोन विवाहित मुली व एक मुलगा, सुना, नातवंडे असा परिवार आहे. सायंकाळी सहा वाजता जत ग्रामीण रुग्णालय येथे शवविच्छेदन करण्यासाठी मृतदेह आणण्यात आला. मृत शवविच्छेदनानंतर मृतदेह नातेवाईकांच्या ताब्यात देण्यात आला. गंभीर जखमी मनु बिराजदार यांच्यावर सांगली येथे उपचार सुरू आहेत. या प्रकरणी जत पोलीस ठाण्यात या घटनेची नोंद झाली असून जीप पोलिसांनी ताब्यात घेऊन पोलीस ठाण्याच्या आवारात आणून लावली आहे. अधिक तपास जत पोलीस करत आहेत.
बातमी आणि जाहिरातीसाठी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.